आता श्री गोंदवलेकर महाराज, श्री सद्गुरू गोंदवलेकर महाराजांचं दर्शन घेतलेलं आहे. त्यांचं मागे मंदिर दिसतंय. उन्हाळ्यासाठी इथे हे हिरवी नेटं ताणलेली आहेत, त्यामुळे मंदिराचा कळस तुम्हाला लगेच दिसणार नाही. श्री स्वामी समर्थ श्री सद्गुरू ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांचा बाबा महाराजांचा मंदिराचा कळस आणि हे मंदिर. इथून मागून एंट्री आहे. इथून आत जायचं, नमस्कार करायचा आणि इथून इथून बाहेर यायचं. हे इथे जे लोक थांबले ते तीर्थ आणि अंगारा तिथे ठेवलेला असतो, तो घ्यायचा. ते इथे तुळशी वृंदावन आहे. त्याचबरोबर हे बाकीचं पटांगण आणि हे इथे श्री आई साहेबांचं मंदिर आहे. चला, मस्त दर्शन झालं, महाप्रसाद मिळाला आणि आता आम्ही परतीच्या प्रवासाला आमच्या घरी म्हणजे कोल्हापूरला निघालो. चला, जय श्री सद्गुरु ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज की जय, जय श्रीराम. हे आता आम्ही कोल्हापूरच्या दिशेने निघालो. आता इथून पहिलं विट्याला पोहोचू आणि मग इस्लामपूर मार्गे आम्ही कोल्हापूरला जाऊ. एक गोष्ट दाखवायची होती म्हणून इथे हे केलं. हे बघा, इथे एक गॅरेज आहे गाड्यांचं. तर त्या व्यक्तीनी, जे कोण गॅरेजचे मालक आहेत, त्यांनी हे बघा 800 खाली हे तयार करून वर लावलेली आहे. जरा क्लोज करा. हे बघा, हे आलं कातर खटाव. कातर खटावचा हा चौक आला. या चौकातनं आता आम्ही सरळ निघणार. आता ह्या रोडनी आम्ही विटा या गावाच्या दिशेने निघालेले आहोत. आता आम्ही आलो विटा, विटा नगरपंचायत विटा ची ही कमान. आता आम्ही विटा या गावात एंट्री करतोय. इथून पुढे मग इस्लामपूर मार्गे कोल्हापूरला इथे आम्ही थोडीशी रेस्ट घेतली आहे. हे उसाचा रस पिण्याचा आमचा इच्छा झाली, म्हटलं चला एक मस्त पैकी उसाचा रस. चला मस्त उसाचा रस झाला, आता पुढच्या प्रवासाला निघूया. हा पलूसवरनं शिये बावडा रोड चालू झाला. बघा, ही गणपतीची खूप मोठी मूर्ती आहे. किती फूट आहे ते अजून आम्हाला माहिती नाहीये, पण हायवेवरनं, बेंगलोर पुणा हायवेवरनं ही दिसते. ही संभापूरमध्ये आहे. आता आम्ही संभापूर रोडला, संभापूर बावडा, शिये बावडा रोडला लागलेले आहोत. आम्ही साधारण गोंदवला, विटा, पलूस, भदोले, पेठवडगाव, संभापूर असे करत आता आम्ही पुन्हा बेंगलोर हायवेला
In 300 meters, turn left onto National Highway 48.
Left घेणार आणि आमच्या घराच्या रस्त्याला लागणार. आता राहिले फक्त 15 किलोमीटर. आता आमची कोल्हापुरात एंट्री झाली. या कमानीतून पलीकडे गेलं, हा आहे युनिव्हर्सिटी रोड. कोल्हापूरची जी शिवाजी युनिव्हर्सिटी आहे ती आहे. तिथून पुढे मिलिटरीचा एरिया सुद्धा चालू होतो. आता इथून आम्ही 500 मीटरवर डाव्या साईडला वळणार आणि आमच्या घरचा रस्ता धरणार. चला मित्रांनो, पोचलो आम्ही आमच्या घरी, पोचलो व्यवस्थित आणि मस्तपैकी गाडीचा परफॉर्मन्स होता. अजिबात ड्रायव्हिंगला कंटाळा आलेला नाही. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तुम्हीही करा, तुमच्या मित्रपरिवारालाही सांगा. नमस्कार.